INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 1981च्या स्थापनेअंतर्गत गत 44 वर्षांची परंपरा अखंडित राखत नवीन भेंडीपाडा येथील नवजवान मित्रमंडळ तसेच श्री छत्रपती मंडळ यांच्या माध्यमातून सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येत असून सदर गणेशोत्सवांतर्गत नवीन भेंडीपाडा येथील मुस्लिम, बौद्ध, हिंदू तसेच सर्व जाती धर्मातील लोकांच्या उत्स्फूर्त तथा सक्रिय सहभागातून खऱ्या अर्थाने समाजापुढे सामाजिक एकोप्याचे आदर्श प्रस्थापित करीत सदर गणेशोत्सव नवजवान मित्रमंडळ तसेच श्री छत्रपती मंडळाच्या माध्यमातून साजरा करण्यात येत असून नवसाला पावणारा अंबरनाथचा राजा अशी या गणपती बाप्पाची ख्याती असून तब्बल 15 फुटांची अतिशय मनमोहक सुंदर सुबक गणपती बाप्पाची मूर्ती हे या गणेशोत्सवाचे विशेष आकर्षण आहे. बाप्पाच्या प्रतिष्ठापनेपासून विसर्जनापर्यंत साजरा करण्यात येणाऱ्या सदर 11 दिवसांतर्गत मंडळाच्या माध्यमातून बाप्पाची प्रतिष्ठापना, भजन, कीर्तन, हरिपाठ तसेच महापूजा, महाभंडारा, महाभिषेक असे इतर अनेक आध्यात्मिक कार्यक्रम तसेच महिला, मुले, नवयुवक, युवती यांच्यासाठी विविध स्पर्धांचे देखील आयोजन सदर मंडळाच्या माध्यमातून करण्यात येते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता रमेश धनवट, हमीदभाई सय्यद, गंगाधर चलवादी, अझर शेख, गणेश कदम, चेतन जाधव, मोईन शेख, अमर खुडे, अतुल खुडे, कृष्णा बेरे, संकेत गोसावी, रमेश डोंबाळे, लाल्या, विजू कदम, सचिन चलवादी, सागर श्रावणे, चंद्रकांत गायकवाड, सुभाष भंडारी, गंगा साईनाथ श्रावणे, कुमार पाटील, अजय पांढरे, कालू, अक्षय खुडे, गौरव खुडे, आसिफ शेख, हरीश बाला, गणेश ठाकरे, हर्षल कनवट, रफिक शेख, रोहित उगले, मुन्ना शेख, सौरव, राहुल, बाबू उगले, अरुण पाटील, आशिष गायकवाड, गुराम शेख अशा इतर अनेक कार्यकारिणी सदस्य तथा पदाधिकाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून बाप्पाचरणी देण्यात येणाऱ्या सेवेअंतर्गत सदर सोहळा संपन्न झाला.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
सदर मंडळाला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ, युवासेनेचे युवा नेतृत्व स्वप्नील गुंजाळ तसेच शिवसेना महिला आघाडीचे नेत्या विद्याताई जाधव मान्यवरांनी गणेशोत्सवानिमित्त सदर मंडळाला भेट देत गणपती बाप्पाचे दर्शन घेतले.
आदी आमंत्रित
मंडळाच्या माध्यमातून हमीदभाई सय्यद तथा उपस्थित कार्यकारी मंडळ सभासदांच्या माध्यमातून
निमंत्रित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. Bureau report, India Times News.
महापुत्राच्या महापूजेच्या निमित्त.
पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो
उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा.
ऋणझुणती नुपुरे ऋणझुणती नुपुरे, चरणी घाघरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना,
फणीवर बंधना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना.
पाहे सदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नवजवान मित्रमंडळातर्फे सालाबादप्रमाणे यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात आला. आमच्या मंडळाला गेल्या 44 वर्षापासून जी सांस्कृतिक आणि पारंपरिक एक परंपरा आहे, मंडळाचे आमचे हे सर्वात पहिले अध्यक्ष विजय कदम यांनीही गणेशोत्सवाची सुरुवात केली. सन 1981पासून हा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे आणि या गणेशोत्सवादरम्यान आमच्या मंडळातर्फे सार्वजनिक, सांस्कृतिक बरेच काही कार्यक्रम घेण्यात येतात. तसेच लहान मुलांसाठी स्पर्धा, मोठ्या स्त्रियांसाठी स्पर्धा सर्व. आणि आमच्या मंडळाचे एक वैशिष्ट्य म्हणजे काय, आमच्या मंडळामध्ये सर्व जातीय धर्मांचे लोक मंडळाचे सभासद आणि लहानपणापासून जे आम्ही बघत आलो आहे तीच परंपरा आम्ही यापुढे चालवत राहणार आहे. आता येत्या 6 वर्षामध्ये मंडळाचं 50वं वर्ष साजरं होणार आहे. त्यासाठी आम्ही आमच्या सर्व नागरिकांनी आणि रहिवाशांनी, सभासदांनी एक निर्णय घेतलेला आहे की 50वं वर्ष हे धूमधडाक्यात साजरं करण्यात येणार. मंडळातर्फे उद्या श्रीची सार्वजनिक विसर्जन मिरवणूक निघणार आहे. या विसर्जन मिरवणुकीचं एक वैशिष्ट्य म्हणजे की आमच्या येथील सर्व हिंदू, मुस्लिम, इतर धर्माचे लोक सर्व म्हणजे असे सामील होतात की हा विसर्जनाचा कार्यक्रम जो सोहळा आहे बघण्यासारखा आहे. सर्व अंबरनाथ शहरामध्ये, मला तर वाटतं की ठाणे जिल्ह्यामध्ये असं एकी कुठेही मिळणार नाही जे आमच्या नवीन भेंडीपाड्यामध्ये आहे. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.